Hey, plane.
काय खात असे काय खात आहे kiyansh तू?
पेरू.
पेरू.
हा.
फ्रेंड्स, पेरू घेतला आहे कियांशसाठी. दहा रुपयाचा एक घेतला आहे. तीस रुपये किलो म्हणत आहेत पेरू. दहा रुपयाचा एक दिला आहे. आमच्या इथं आत्ता पेरू विकायला आले होते आजोबा. त्या आजोबांनी एक पेरू दिला आहे दहा रुपयाचा. ते पण मस्तपैकी कटिंग करून मीठ तांबडं तिखट लावून त्याला कटिंग करून कियांशकडे दिला आहे. हे बघा, कियांशला पेरू आवडतो. मी झोपले होते, ते झोपेतनं उठून मला ह्यांनी सांगितलं की मला पेरू खायचा आहे, उठ. मग त्या पेरूवाल्यांना आजोबांना मी बोलवलं आणि हे बघा पेरू घेतला आहे त्याच्यासाठी. मस्तपैकी बसून पेरू खातोय आणि गरम होतोय म्हणून जास्त त्याने टी शर्ट काढलाय, टी शर्ट काढून बसलाय. kiyansh, फ्रेंड्सला पेरू दिला दिला दिलास. फ्रेंड्सला सांग मला लाईक शेअर सबस्क्राईब करा,
प्लीज लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
नक्की करा म्हणा.
नक्की करा,
बाय.
नक्की ना. बाय.